मित्रांनो, हा माझा पहिलाच ब्लॉग असावा आणि तुम्हाला तर माहीतच आहे, छोट्या छोट्या व्हिडिओमधून समजलं असणार की मी राजस्थानमध्ये आलेली आहे श्यामबाबांच्या दर्शनासाठी. तर अ, या साईडला आमची रूम घेतलेली आहे. कमीत कमी इथून पाचशे मीटरवर श्यामबाबांचं मंदिर आहे. आणि तुम्हाला सांगते, अ, काल आम्ही या हॉटेलवर जेवण केलं रात्री, तर अ, मला एक गोष्ट जाणवली की अ, जेवता जेवता अ, इथला जेवण सर्व करणारा आम्हाला म्हणतोय की बघा, तु- आमच्या भाषेवरून त्याला जाणवलं की आम्ही मुंबई महाराष्ट्रावरून आलेलो आहे. तर तो आम्हाला काय म्हणतोय की अ, देखो, तुम्हें श्याम बाबा ने इतने दूर से दर्शन के लिए यहाँ बुलाया है. तर मग मी त्याला म्हटलं की हा, तुम्ही पण या, आमच्या महाराष्ट्रामध्ये बरंच काही आहे. तर अ, लगेच आता एक तो अ, हा गाडी चालवणारा आतमध्ये गेलेला आहे. लगेच त्याने काय म्हटलं, वहाँ पे बाबा नाही आहे. मी म्हटलं, हा, बाबा नाही आहे. तर त्यांनी लगेच मला म्हटलं की वहाँ पे शिवाजी महाराज आहे. तर तुम्हाला सा- म्हणजे बघा ना, म्हणजे काय बोलू मी, मला मी तर अ, शब्दच नव्हते माझ्याकडे. तर मी म्हटलं की बापरे, हा छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं जर नाव आलं तर पहिले आपल्या महाराजांचं नाव नावाने म्हणजे ओळखलं जातंय. तर अ, मला असं वाटतं राजस्थानच नाही तर प्रत्येक भा भारताच्या बाहेर तर माहीत नाही, पण भारतामध्ये प्रत्येक अ, प्रत्येक अ, राज्यामध्ये म्हणा किंवा प्रत्येक कानाकोपऱ्यात जर महाराष्ट्राचं नाव घेतंय कोणी तर आपल्या महाराजांमुळेच घ्यावं त्यांनी, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं, मला कमेंट करून सांगावे. धन्यवाद.